सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ता आणि करिअर काउन्सिलर प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी आज त्यांच्या कार्यालयात सांगली शहरातील सना फातिमा पटेल यांचा सन्मान केला. ते तिच्या उच्च शिक्षणासाठी जर्मनी भेटीचं अभिनंदन करत म्हणाले, तुमच्या मेहनतीमुळे हे साध्य झालं. बीटेक इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, RIT इस्लामपूरमधून पदवी घेतल्यानंतर आता मास्टर्स डिग्रीसाठी जर्मनीला जाणं हे प्रेरणादायी आहे. प्राध्यापक मुजावर यांनी तिच्या यशाचं कौतुक करत सांगितलं की हे पाऊल केवळ तिच्या भविष्याला आकार देईल, तर तरुणांना प्रेरणा देईल. सना यांच्या आंतरराष्ट्रीय शैक्षणिक प्रवासाला शुभेच्छा. यशस्वी हो.
नमस्कार, मी प्राध्यापक तोहिद मुजावर. आज थोड्या वेळापूर्वी आम्ही सत्कार केला एका मुलीचा, सांगलीकर आहे, सना फातिमा हारून पटेल. दहावीला 2018ला 94% आणि बारावीला साधारण 86% मिळवून RIT सारख्या एका उत्कृष्ट कॉलेजमध्ये इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनची डिग्री म्हणजे बीटेक डिग्री कंप्लीट करून आज ती MS करण्यासाठी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जर्मनीला जात आहे. त्यांच्या वडिलांना तिचं जेवढं कौतुक आणि मला असं वाटतंय स्वाभिमानी अभिमान वाटत असेल, तेवढाच अभिमान मला आणि सांगलीकरांना वाटेल म्हणून ही व्हिडिओ क्लिप आणि ही बातमी तुमच्यासमोर मी शेअर करतोय. या ठिकाणी अनेक हजारो मुलं काउन्सिलिंगला आणि गायडन्सला येतात आणि मग पुढं काय करायचं म्हणून माझ्याकडून सल्ला घेऊन जातात. आज खऱ्या अर्थानं सनानं आपला जो ठसा उमटविला, कारण बीटेक डिग्री झाल्या झाल्या लगेचच महिंद्रा आणि महिंद्रा या कंपनीमध्ये ज्यावेळी ती जॉबला गेली आणि तिच्या लक्षात आलं की आता मला साधारण या व्हाईस प्रेसिडेंट पोझिशनसाठी पोहोचण्यासाठी म्हणून जी स्पीड लागणार आहे आणि म्हणून मला जो बॅकग्राऊंड लागणार आहे आणि मला जे स्किल सेट्स लागणार आहेत, हे तिला कळल्यानंतर तिनं वैयक्तिक जो निर्णय घेतला की MS मला जर्मनीमधून करायचा आहे. ती एका प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमधून करते, that doesn't matter a lot, but तिचा जो will power आहे आणि मी आता चर्चा करत असताना तिच्या डोळ्यात पाहिल्यानंतर मला हे 100% खात्री आहे की MS केल्यानंतर साधारण खूप कमीच वर्षांमध्ये ती एका भारतातील किंवा परदेशातील एका उत्कृष्ट कंपनीची नक्कीच व्हाईस प्रेसिडेंट बनेल. या शुभेच्छांसह मी तिच्या वडिलांनाही खूप मनापासून शुभेच्छा देतो की आपल्या मुलीला, एकुलत्या एका मुलीला आज सांगलीतून जर्मनीला ते पाठवतायत आणि तिचं कौतुक सर्वांनी मनापासून करावं असं मी सांगलीकरांना आवाहन करतो. नमस्कार.